नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण पाहतात आज आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष laxmanrao bhosale साहेब. आणि मागे बऱ्याच दिवसापूर्वी आपण ज्यावेळेस सुरक्षा रक्षकांनी एक मेळावा आयोजित केला होता आणि त्याच्या आधी आपण साहेबांच्याकडे आलो होतो आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण त्यावेळेस घेतल्या होत्या. त्याच्यानंतर साहेब बऱ्याच दिवस महाराष्ट्राच्या बाहेर किंवा इतर ठिकाणी होते, त्यामुळे ते आपल्या सुरक्षा रक्षकांच्या संपर्कामध्ये त्यावेळेस आले नाहीत. परंतु त्यांनी आवर्जून सांगितलं होतं की मी मुंबईमध्ये असतो तर आलोच आलोच असतो आपल्या त्या कार्यक्रमामध्ये. बऱ्याचशाच गोष्टी आहेत. महाराष्ट्रातील इतर सुरक्षा रक्षक जिल्ह्यामधल्या जी सध्या परिस्थिती आहे, पुण्यामधील आपण मागेच व्हिडिओ पाहिला असाल की पुण्यामधले आपले तिथे कामगार प्रतिनिधी नामदेव जगताप साहेब त्यांनीसुद्धा पुण्याची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्यासमोर ठेवली. आपल्या इतर जिल्ह्यामधले सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. जसे सुरक्षा रक्षक आपल्याकडे संपर्कात येतात किंवा तिथले स्थानिक जे संघटना प्रतिनिधी आहेत ते आपल्याशी संपर्क करतात, त्याच वेळेस आपल्या त्या जिल्ह्यामधल्या स सुरक्षा रक्षकाची मंडळाची जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांच्या समोर ठेवतो आणि आम्हाला सर्वांना माहिती पडतं की तिथे काय चाललं ते. त्याच बाबतीमध्ये आज आपण साहेबांना विचारणार आहोत की साहेब, ही परिस्थिती इतर जिल्ह्यामधली आहे आणि मुंबईमध्ये सध्या जे काय चाललं ते आहे आणि आपल्या सुरक्षा रक्षकांच्या सर्वांमध्ये आहे की युनिफॉर्म युनिफॉर्म हा बदल हा सर्व काही चाललेलाच आहे.
युनिफॉर्म
तर साहेब, माझ्या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत. आणि तुम्ही मागे सुद्धा म्हणाला होता की तुम्ही ह्या सर्व काही सुरक्षा रक्षकांच्या मेळाव्यामध्ये आम्ही सुद्धा संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आपला तो काही संपर्क झाला नाही. सुरक्षा रक्षक आपली आतुरतेने वाट पाहत होती की तुम्ही काहीतरी संबोधित कराल त्यांना, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून केला. तर आज तुम्ही काय सांगाल साहेब?
नाही प्रवीणजी, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की ही जी सुरक्षा रक्षकांना किंवा सुरक्षा रक्षकांच्या मध्ये जी तुम्ही चळवळ निर्माण केली त्याच्याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन. की सुरक्षा रक्षक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जे तुम्ही आता वेगवेगळे उपक्रम राबवत आहात आणि ते सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबियापर्यंत, सुरक्षा रक्षकांपर्यंत ते पोचवता, पूर्ण माहिती किंवा काय आपल्याला लाभ मिळतात, काय नाही लाभ मिळत, आपण काय केलं पाहिजे, सुरक्षा रक्षकांनी कसं एकत्र आलं पाहिजे, ह्या संदर्भात जे तुम्ही सुरक्षा रक्षकांच्यामध्ये जनजागृती करता त्याच्याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन. आणि मध्यंतरी तुम्ही सोळा तारखेला जो कार्यक्रम घेतला, मी त्यावेळेलाही तुम्हाला सांगितलेलं होतं की सुरक्षा रक्षकांनी एकत्रित आल्याशिवाय कुठलाही प्रश्न मार्गी लागत नाही.
हो हो साहेब, कुठलंही लागत, खरी गोष्ट आहे साहेब.
आणि मी त्यावेळेलाही सांगितलं तर कोणतीही संघटना, कुठलीही युनियन सुरक्षा रक्षकांच्या विरोधात काम करत नाही.
हो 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 बरोबर आहे साहेब.
कोणत्याही युनियनचा, कुठल्याही संघटनेचा युनिफॉर्मला विरोध नाही.
हो
तर माझं मत असंच आहे आणि मीही त्या गोष्टीचं तुम्हाला समर्थन दिलं तर की माझंही समर्थनच आहे, माझ्या संघटनेचंही समर्थन आहे की युनिफॉर्म बदली झाला पाहिजे. सर्व सुरक्षा रक्षकांची मागणी तर आमचीसुद्धा मागणी आहे.
मागणी आहे. बरोबर आहे साहेब.
त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकांनी काही मनामध्ये किंतु परंतु ठेवू नये. आता जे मध्यंतरी आझाद मैदान इथं उपोषण झालं, सोनवणे मॅडम
हं. मॅडम.
आल्हाट वगैरे होते, त्यांची टीम होती, त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला.
हो.
दुर्दैव असं की त्यावेळेला मी मुंबईत नव्हतो. मी त्यांना आश्वासन दिलं होतं की मी तुमच्या इथं उपस्थ उपोषणाच्या स्थळी भेट देईन आणि त्यांनीसुद्धा सांगितलं की आमचं शिष्टमंडळ जाईल त्यावेळेला तुम्ही साहेब आमच्याबरोबर पाहिजे. तर मी त्यांना सांगितलं तर मी इथं असेल तर मी शंभर टक्के तुमच्या तिथं ह्याला येईन, म्हणून मी तुम्हालाही सांगितलं होतं की तुम्ही जाऊन त्या उपोषणस्थळी भेट द्या आणि माझा त्यांना निरोप द्या.
हो. बरोबर. हो हो.
तर त्यांना आश्वासन मिळालं. लेखी आश्वासन मिळाल्यामुळं त्यांनी ते उपोषण स्थगित केलं आणि आता त्या आ उपोषणाच्या अनुषंगानं मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं की अधिवेशन संपल्याच्यानंतर आम्ही सर्व संघटनांना आमंत्रित करतो आणि त्याच्यामध्ये आपण युनिफॉर्म बदलीचा निर्णय घेऊ. मी माझ्या संघटनेचं आत्ताच तुम्हाला मी डिक्लेरेशन देतो की माझं शंभर टक्के त्याला समर्थन असणार युनिफॉर्म बदलीच्या याला, आणि तिथं जर निमंत्रण आपल्या संघटनेला आलं तर मी तिथं नक्कीच जाऊ जाईन आणि युनिफॉर्म बदलीसाठी शंभर टक्के समर्थन करेन.
नक्कीच नक्कीच साहेब.
असं
युनिफॉर्मसाठी तुम्ही आता चालले, तुमचे जे काही प्रयत्न आहेत ते चालूच आहेत, त्याच्याविषयी अभ्यास किंवा सर्व काही गोष्टी चालूच आहेत, त्याच्याबद्दल काही आपल्याला शंकाच नाही आहे. परंतु ह्या सुरक्षा रक्षक असे म्हणतात की साहेबांचं सध्या आम्हाला कुठे दिसले नाहीत किंवा साहेबांच्या प्रतिक्रिया आले नाहीत, म्हणून मला खास करून आज तुमच्याकडे यावं लागलं आणि सुरक्षा रक्षकांना ते सांगावं लागलं की साहेब आहेत, आपल्याबरोबरच आहेत. त्यांची जी तयारी चालू आहे ती सगळी गोष्टी चालू आहेत पाठ पाठीपासून आत्तापर्यंत. कारण तुम्हीच साहेब आम्हाला शिकवलं की आपण एखादी गोष्ट बैठकीला बसलो तर तिथं पूर्ण तयारीनिशीच बसलं पाहिजे आणि जो मार्ग आता सुरक्षा रक्षकाने हाती घेतला आहे तो कुठे मागे येऊ नये, त्या ठिकाणी ते सक्सेसफुलच झाला पाहिजे, ह्या पद्धतीने आपले प्रयत्न चाललेत. नक्कीच साहेब, आत्ताच महाराष्ट्रामधल्या इतर जिल्ह्यामध्ये जाऊया साहेब आपण. इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांच्या फार वाईट परिस्थिती आहेत आणि ऑनलाईन प्रणाली जी चालू आहे, जे मुंबईमधले सुरक्षा रक्षकांना सर्व लाभ मिळतात, तसे आता पुणे जिल्ह्यामधले आपले नामदेव जगताप साहेब त्यांनी सुद्धा सांगितले की पुणे जिल्ह्यामध्ये मिळत नाहीत म्हणजे इतर कोणत्याच जिल्ह्यामध्ये मिळत नसतील असं आहे. तर याबद्दल साहेब काय सांगाल तुम्हाला?
पुणे जिल्ह्यातील अग्रगण्य युनियन चालवणारे नामदेव जगताप हे माझे जुने मित्र आहेत.
हो साहेब.
त्याच्यामुळं माझं त्यांचं जगताप साहेबांचं नेहमी फोनवर चर्चा असते. त्यांना काय अडीअडचणी ज्या वेळेला भासतात त्यावेळेला ते फोन करून माहिती घेतात. फक्त पुणा जिल्हाच नाही, तुम्ही पुणे जिल्ह्याचा भौगोलिक परिस्थितीचा जर विचार केला तर Baramati, Kurkumbh M I D C,
हं. हो.
पुण्याला मोठं I T hub आहे, मोठमोठे इंडस्ट्रीज आहेत, मोठमोठ्या कंपन्या आहेत.
हो, शासकीय आस्थापना पण त्याच्यामध्ये
तर शासकीय आस्थापना तर मोठ्या प्रमाणात विभागीय कार्यालय आहे तिथं, म्हणजे कोकण विभागीय कार्यालय पश्चिम महाराष्ट्राचं ते पुण्याला आहे.
हो मोठमोठे पुण्याला ते.
त्याच्यामुळं तिथं शासकीय आस्थापना तर आहेतच, पण बाकीच्या काही ज्या कंपन्या आहेत, इंडस्ट्रीज आहेत, ती फार मोठ्या प्रमाणात तिकडं पुण्याला आहेत.
हं.
पण त्या मानानं जर सुरक्षा रक्षक तुम्ही बघितलं सुरक्षा रक्षक मंडळाची, तर अत्यल्प सुरक्षा रक्षकांची संख्या आहे.
हो साहेब, बरोबर आहे.
आणि जर तुम्ही ठेकेदार पद्धती बघितली तर ती मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजेच कुठंतरी पॉलिसी बदलावीला पाहिजे किंवा आपले जे विचार चाललेले आहेत की सुरक्षा रक्षक मंडळ असं करतं, शासन असं करतं, बाकीचे असे करतात, युनियनवाला असे करतात म्हणण्यापेक्षा आपल्याला रोजगार कसा मिळवून देता येईल, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आस्थापना कशा नोंदीत करता येतील, किंवा जी ठेकेदारी पद्धत चालली ती कशी बंद करून एजे एजन्सीना चाप बसून सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक कसे जातील, अशा संदर्भात योजना आखणं फार गरजेचं आहे.
हं.
वादविवाद होत राहतील, पण रोजगार मिळवून देणं, कंपन्या मंडळामध्ये नोंदीत करणं, तिथे सुरक्षा रक्षक पुरवणं ही प्राथमिक आजच्या काळाची गरज आहे आणि ती गरज भागवणं ही सर्व संघटनांची, युनियनवाल्यांची काम आहे आणि कर्तव्य आहे. शासनाच्या पाठी लागून आपण ते करून घेतलं पाहिजे. आता प्रश्न तुम्हाला सांगतो, रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातली जी भरती झालेली आहे त्या भरतीचा इतिहास बघता आज शासनसुद्धा विचार करते की रायगडमध्ये असं का घडलं.
हं. रायगड जिल्ह्यात. अच्छा. हं.
आम्ही शासनाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, रायटिंगमध्ये पत्र दिली, त्यांना वस्तुस्थिती समजून सांगितली. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचं धोरण एवढं चुकीचं चाललं आहे की त्याच्यावरती वचक ठेवण्यापेक्षा तिथं चाललंय कसं चवीनं चर्चा करण्यातच जास्त लोकांनी रस आहे.
हं. बर. हं. बर.
आता तो आपल्या ज्युडिशियलमध्ये येत नसल्यामुळं लक्षात घ्या, पण काही कारणास्तव आम्ही तिकडे गेलो, माहिती घेतली, त्यावेळेला आम्हाला असं कळालं की जो नोंदीत झालेला सुरक्षा रक्षक आहे तो रिटायर्ड झाला तरी त्याला नोकरी मिळणार नाही.
हां, बरोबर. हं.
असलं धोरण आहे त्या रायगड सुरक्षा रक्षक मंडळाचं.
अरे बापरे! अरे बापरे!
आणि ह्याला कारणीभूत कोण आहे मला सांगा.
हं.
स्थानिक लोकांच्या आम्ही कधीच विरोधात नाही.
बरोबर आहे सर.
स्थानिकना पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्यांना नोकरी मिळाली पाहिजे ही भूमिका आमची आहेच. पण ज्या वेळेला रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळानं जाहिरात काढली त्यावेळेला फक्त रायगडपुरतीच मर्यादित तिने काढायला पाहिजे होती.
बरोबर आहे सर. हं.
आज पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा इथल्या सुरक्षा बेरोजगार तरुणांनी फॉर्म भरले, मैदानी परीक्षा पास झाली, त्यांना रजिस्टर नंबर मिळाले, पण त्यांनी पहिलं प्राधान्य स्थानिकला असं लावल्यामुळं की आज त्या आस्थापना तिथली लोकं काय घेत नाहीत आणि तुम्ही जर तिथं ठेकेदारी पद्धतीची जर सिस्टीम बघितली तर बोर्डाचे हजार आहेत तर ठेकेदाराचे पाच हजार आहेत.
हं. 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 अरे बापरे! <chuckles>
आणि पाताळगंगा, उरण, पनवेल फार मोठे एम आय डी सी आहेत तिथं.
हं. हं.
पण एम आय डी सी असून करणार काय? कारण तिथं एम आय डी सी असल्याच्यानंतर ज्या पद्धतीत कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि कायद्याची अंमलबजावणी करताना
हं. हं.
सुरक्षा रक्षक डिप्लॉय केले पाहिजेत किंवा वेटिंगची जी ब प्रत्यक्ष यादी आहे ती संपुष्टात आणली पाहिजे, ही मानसिकता तिथल्या मंडळाची नाही. मी स्वतः एक म तिथलं युनिट रजिस्टर केलं.
हं.
आता युनिट एखादं रजिस्टर केल्याच्यानंतर तिथं जे काम करतात त्या सुरक्षा रक्षकांना तिथं नोंदीत करून वितरित करायचं असतं.
बरोबर.
पण तिथली प्रत्यक्ष यादी बघितल्याच्या नंतर तिथल्या मंडळाच्या अध्यक्षांनी, तिथल्या निरीक्षकांनी अशी विनंती केली की साहेब आमच्याकडे प्रत्यक्ष यादी जास्त आहे, काय तर त्या ठेकेदाराकडे काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकाला एजन्सी दुसरीकडे देईल, पण आपल्या जर प्रत्यक्ष यादीवरचे सुरक्षा रक्षक गेले तर बरं.
हं. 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 हं.
सव्वीस लोकांचं युनिट होतं, पण ते देत असताना तिथल्या अधिकाऱ्यांची काय माणसं होती, बोर्डात जा नोंदीत झालेली, ती न टाकता त्यांनी स्थानिकच म्हणून घेऊन बसले.
बरं. हं. हं. हं.
त्याच्यामुळं काही आस्थापना मंडळाकडं नोंदीतसुद्धा होईना झालीत आणि मंडळाचे सुरक्षा रक्षकसुद्धा घेत नाही.
हं.
आणि सुरक्षा रक्षक मंडळाला तेच पाहिजे की एजन्सीकडनं काम करणारे सुरक्षा रक्षक जे आहेत ह्या एजन्सी आटेच आहेत सुरक्षा रक्षक मंडळाला.
हं. हं. नाही, आता तुम्ही नोंदीत केली, नोंदीत केली तर तिथे वितरित करायला पाहिजेत ना, जे वेटिंगवरचे असतील ते.
नाही ना, त्यांनी तो लावलं, इथला स्थानिकच गेला पाहिजे तिथं.
मग स्थानिक तिथला नसला तर?
मग आता नसला तर हाच मोठा प्रश्न आहे. तिथं वेटिंग लिस्टच एवढी आहे की स्थानिकना पण नोकऱ्या मिळत नाहीत आणि बाहेरच्यांनाही मिळत नाहीत.
हं.
तुम्ही परिस्थिती जर रायगडची समजून घेतली ना आणि त्याला कारणीभूत तिथलं प्रशासन आहे आणि शासनाचं तिकडं दुर्लक्ष आहे.
हं. हं. अच्छा.
आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देतोय. कंपन्या सुरक्षा चॉईस कुणाला असते सिलेक्शनची?
कंपन्यांनी.
सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळ आहे ना, सुरक्षा रक्षक मंडळाला चॉईस नाही आहे, आस्थापनेला आहे.
हं. आस्थापनेला.
जो पगार देतो, जे सुरक्षा रक्षक देतो त्यांना चांगले सुरक्षा रक्षक पाहिजे असतात.
पाहिजेत.
मग चॉईस तुम्ही त्या सुरक्षा आस्थापनेला दिली पाहिजे ना, तरच तुमचे तिथले सुरक्षा रक्षक संपुष्टात येतील ना, किंवा वेटिंग लिस्ट संप संपेल.
बरोबर. हो. हो, बरोबर.
पण इथले धोरणच असं एवढं चुकीचं राबवतात, जर तिथल्या स्थानिकना पण नोकऱ्या मिळेना झाल्या तर बाहेरच्यांना मिळेना झाले, तर एजन्सीवाले मोकाट काम करतायत.
हं.
बरं, स्थानिक लोकांना नोकरी दिली पाहिजे, माझंही मत आहे.
बरोबर. हो.
मग एजन्सीमध्ये जे काम करतात तिथं का नाही करत?
<laughs> खरी गोष्ट आहे.
लक्षात आलं का तुमच्या?
एजन्सीमध्ये काम करतात ते चालतंय.
ते चालतायत बाहेरचे, ते यू पी बिहारचे पण चालतात, पण महाराष्ट्रीयन माणसाच्या मराठी मा म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण असा भेदभाव करतोय,
बरं. हां. फार चुकीचं आहे.
बरोबर? बाहेरचे आलेली चालतात पण आपलीच आपल्याला चालत नाहीत.
फार चुकीचं आहे.
ही फार दुर्दैवी परिस्थिती तिथं आहे. आमच्या इकडं सानपाड्याला आम्ही ज्या वेळेला हे धोरण राबवलं लक्षात घ्या.
हं.
काय आज परिस्थिती अशी आहे की सातशे ते आठशे सुरक्षा रक्षक आम्हाला आवश्यकता आहे, म्हणजे वेटिंगच नाही.
सुरक्षा पाहिजे. आवश्यक. वेटिंगच नाही. खरी गोष्ट आहे साहेब.
लक्षात घ्या. तर हे चित्र रायगडमध्ये सुद्धा बदलू शकतं, हे चित्र पुण्यामध्ये सुद्धा बदलू शकतं.
पूर्ण.
काय आणि सर्वात मी सुरक्षा रक्षक मंडळांना काय दोष देत जास्त देत बसत नाही, त्याचं कारण असं आहे की अमरावती घ्या, नागपूर घ्या, नाशिक घ्या, सातारा, सांगली, कोल्हापूर घ्या, काय काय शासनाला म्हणजे अडचण आहे मला समजत नाही.
हं.
पगार तर तिथले स्थानिक सुरक्षा रक्षक मंडळाची सुरक्षा रक्षक मंडळच पगार करतं, शासनावरची काय आर्थिक बोजा येत नाही.
बोज येत नाही. हो.
मग सुरक्षा रक्षक मंडळाला स्टाफ का देत नाही? प्रत्येक वेळेला आम्ही शासनाच्या दरबारी बैठक ज्या वेळेला लावेल त्यावेळेला शासनानं सांगायचं नाही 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 आम्ही आकृत्यबंध कार्यक्रमाला मंजुरी दिलेली आहे, आता प्रत्येक सुरक्षा रक्षक मंडळाला स्टाफ मिळणार. आता हे सरकार झालं की आता दोन तीन महिन्यानं परत आचारसंहिता लागेल.
हो.
म्हणजे प्रत्येक सरकारमध्ये आम्ही हेच बघतोय, पण तिची अंमलबजावणी काय होत नाही. जर तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाला स्टाफच दिला नाही तर ती काम तरी कसं करणार? आणि मग काय एखादा दुसरा अधिकारी असतो त्याला वाटतं ही माझी जागीर आहे. तुम्ही जर सुरक्षा रक्षक मला सांगा, सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन झाल्यापासून जे सुरक्षा रक्षक मंडळात म्हणजे क्लेरिकल स्टाफ होता तो रिटायर्ड होत चालला ना, आता सेवानिवृत्त होत चालला, त्याच्या जागेवर लोकं भरली पाहिजेत.
<chuckles> सर्व मंडळ. हो. हो.
बरं आता इंडस्ट्रीज वाढले, स्टाफ पण वाढला पाहिजे, तशी यंत्रणा राबवली पाहिजे.
हो. स्टाफ वाट वाढला पाहिजे. खरी गोष्ट आहे. यंत्रणा राबवली पाहिजे.
ती यंत्रणा कुठेतरी राबवताना दिसत नाही. आणि एकंदरीत जर तुम्ही ह्याचा सारांश जर काढला तर महाराष्ट्राचे कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब यांना मी विनंती करेन की तुम्ही जर सुरक्षा रक्षकांचं खरोखर कल्याण जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला एजन्सीवरती चाप लावावा लागेल, सुरक्षा रक्षक मंडळ सक्षम करावे लागतील, त्यांना स्टाफ द्यावा लागेल, त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होती की नाही बघा बघण्यासाठी सुद्धा तुम्हाला एखादी यंत्रणा राबवता येत असेल तर ती राबवली पाहिजे.
हं.
कारण अंमलबजावणी झाल्याशिवाय कंपन्या नोंदीत होत नाही, तिथल्या लोकांना न्याय मिळत नाही, प्रत्यक्ष यादी संपत नाही. लक्षात घ्या. आणि प्रत्येक वेळेला विषय महामंडळाचा येतो. आता तर मॅस्कोचा आला आहे मध्ये, काय आता एक तुम्ही आरोग्य विभागाचं सर्क्युलर आलं आहे, तुम्ही बघा ते त्याच्यामध्ये लक्षात येईल की त्यांनी टेंडर काढायला सांगितलं, काढता येत नाही तो सोडून द्या विषय भाग.
हो, मॅस्कोचा विषय. हो. हो. हो, हो. हो, हो. टेंडर काढायला सांगितलं.
आलं लक्षात की ते टेंडर काढण्याची प्रोसेस आहे.
हां.
आता आमच्या इथं तसं झालं तर आम्ही नक्कीच त्याला चॅलेंज देऊ, पण बाकीच्या जिल्ह्यातल्या ज्या संघटना आहेत, युनियन आहेत, त्यांनी ह्या गोष्टीवरती लक्ष ठेवलं पाहिजे की टेंडर काढताना त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाकडे पहिली नोंदणी करायची आहे.
जिल्ह्यामध्ये स्थानिक संघटना.
लक्षात घ्या, त्या जी आरचा अर्थ असा आहे की पहिले दोन पॅरेग्राफ तुम्ही वाचले की तुमच्या लक्षात येईल की दोन हजार सहाशे जी आरची अंमलबजावणी करायची आहे शासनाच्या, लक्षात घ्या.
हं. अच्छा, अच्छा. दोन हजार सहाच्या.
काय हां, आणि त्या सुरक्षा रक्षक मंडळाकडे तुम्ही नोंदणी करायची आहे.
हं. बरं.
त्यांनी जर नकार कळवला तर तुम्ही टेंडर काढायचा आहे.
टेंडर काढायचं.
<laughs> चांगलं आहे ना हे मग.
लक्षात घ्या. हा मग चांगला आहे, पण त्याची अंमलबजावणी आपली जर अशी सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी असेल तर ती टेंडर काढणार, मग ही लढत बसणार, मग आपण लढत बसायचं, आपण भांडत बसायचं, हिनी मारल्यासारखं कर, हिनं रडल्यासारखं, हे चालणार नाही.
अच्छा.
तर त्या त्या जिल्ह्यामध्ये ज्या संघटना आहेत, ज्या युनियन आहेत, त्यांनी ह्या सर्व गोष्टीवरती प्रामुख्यानं लक्ष केंद्रित करून असलं पाहिजे.
प्रमुख.
मॅस्कोचा जे आर जो असेल काही असून दे, पण आपल्या ह्याच्यामध्ये तेवीस कलमानुसार त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळाकडून सूट घ्यायची आहे आणि त्यांना सूट अशा पद्धतीत दिलेली आहे की तुम्ही फक्त एक सर्व्हिसमॅनच घेऊ शकता, पण तिने रजिस्टर आस्थापनेमध्ये आपल्या द्यायचं नाही.
हो. बरोबर आहे सर. आहेत. यायचं नाही.
लक्ष त्यांना त्यांचं हे मोकळं आहे.
हो.
पण आता आपण महामंडळाशी मुकाबला करत होतो, आता हे मॅस्को आणि परत आलं म्हणजे काय बघा, आपल्या पाठीमागची साडेसाती काय संपत नाही.
मोलडतोय. हो, महामंडळाचं एक ते भूत आपल्या डोक्यावर <chuckles>
आणि ही साडेसाती संपवायची असेल तर ह्याच्यासाठी सुरक्षा रक्षकांनी, मी माझ्या युनिटमध्ये काम करतो, फार उत्तम चाललेलं आहे, अरे पण मी माझ्या युनिटमध्ये काम करत असलं तरी दुसऱ्याच्या युनिटचा विचार केला पाहिजे, दुसऱ्याच्या सुरक्षा रक्षकाचा विचार केला पाहिजे.
केलं पाहिजे ना सर.
एखाद्या कंपनीमध्ये पाचशे कामगार असतात, पण आपले पन्नास सुरक्षा रक्षक असतात किंवा वीस पंचवीस असतात. काय आपली ताकद, तुम्ही सर्व एकत्र आलं तर आपली ताकद जास्त होणार. म्हणजे एकजूट करणं सर्वांनी फार महत्त्वाचं आहे.
खरी गोष्ट आहे सर.
वादावादी, भ्रष्टाचार, ह्यानं भ्रष्टाचार केला, त्यानं भ्रष्टाचार केला, अहो भ्रष्टाचार करणार किंवा नाही करणार हा नंतरचा भाग. पहिले आपली नोकरी राहिली पाहिजे, आपल्या मुलाबाळांचं कल्याण झालं पाहिजे किंवा बाकीच्या बेनिफिट मिळवायचे असतील तर एकी फार महत्त्वाची आहे.
फार महत्त्वाचे आहे सर.
लक्षात घ्या, जर एकी नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही.
हो. बरोबर आहे सर. म्हणजे आपला रोख असा आहे की साहेब आता जे आपले सुरक्षा रक्षक काम करतात त्यांच्या आसपासमध्ये ज्या काही आस्थापना जिथं ठेकेदाराकडे म्हणजे प्रायव्हेट सिक्युरिटीमध्ये काम करतात त्यासुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना बाबा सूचना करायच्या आहे किंवा त्यांना आपल्या संघटनेच्याकडे घेऊन यायचं आहे की बाबा तुम्हाला हे तुमच्यासाठी कायदा आहे आणि तुम्हाला जर न्याय मिळायचा असेल तर तुम्हीसुद्धा ह्या संघटनेमध्ये यायला पाहिजे, तुम्हाला स- नक्कीच न्याय मिळेल. आणि आपल्या काही अशा अ, आस्थापना पण आहेत की जिथे आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे पण आहेत आणि ठेकेदाराचे म्हणजे प्र प्रायव्हेट पण अ, तिथे काम करणारे अशा पण आस्थापनामध्ये आहेत. पण तेथील सुद्धा आपले सुरक्षा रक्षक असे बरेचसेच आहेत की ते फक्त घर एके घर काम एके कामच करतात. आपल्याकडे कधी संघटनेकडे किंवा मला नाही वाटत की <chuckles> कुठे येऊन अ, त्यांनी अ, हे केलं असेल, बोललं असेल. अशा बऱ्याचशाच आहेत नाही का साहेब अशा संघटना अशा आहेत.
सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ज्या नोंदीत आस्थापना आहेत, एक हजाराच्या आसपासच सुरक्षा रक्षक मंडळाच्या नोंदीत आस्थापनेमध्ये सुरक्षा रक्षक काम करतात.
हम्म. नोंदीत असतात.
त्याच्यापैकी पण दोनशे तीनशे अशा आस्थापना आहेत की तिथं बोर्ड आणि एजन्सी दोन्ही काम करतात.
एजन्सी दोन्ही काम करतात.
तर कायद्यानं एजन्सीला सुरक्षा रक्षक मंडळाच्या नोंदीत आस्थापनेमध्ये काम करता येत नाही. आता हा प्रश्न तर राहिलाच काय, पहिली गोष्ट ॲक्ट आणि स्कीम समजून घेतलं पाहिजे किंवा ज्या आपल्या परिसरामध्ये जे एजन्सीचे गार्ड काम करतात त्यांना पहिलं समजून सांगितलं पाहिजे की हा कायदा कसा आहे आणि कुणासाठी आहे आणि कशासाठी आहे तो, आणि त्याच्यानंतर त्या अनुषंगानं ती कारवाई केली पाहिजे. हल्ली एजन्सीमधल्या सुरक्षा रक्षकां पण सुरक्षा रक्षकांना पण असे एक त्यांची भावना झाली की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आम्हाला न्याय मिळत नाही. खरं वस्तुस्थिती आहे, कारण एजन्सीचं जाळंच एवढं मोठं आहे की ती पार शासनापर्यंत पोचले.
हं.
तर हे बाकीचे सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी काय घेऊन बसले आहेत. म्हणून ह्या सर्वांना जर आपल्याला तोडून पुढं जायचं असेल किंवा ह्या सर्वांना आपल्याला मुकाला मुकाबला करत जायचं असेल तर आम्ही कितीतरी अजून पण माझ्या दोन तीन केसेस कोर्टामध्ये आहेत एजन्सीच्या विरोधात न्यायालयीन प्रक्रिया आपण लढतोय.
न्यायालयीन प्रक्रिया लढता.
पण न्यायालयीन प्रक्रिया जर प्रशासन चांगलं असेल तर न्यायालयीन प्रक्रिया लढायची काय आवश्यकता आहे?
हो, प्रशासकीय कारभार जर चांगला व्यवस्थित चालत असेल तर.
तुम्हाला बघा, आता महामंडळाचं नवी मुंबई महानगरपालिकेला आज जे मुख्य प्रशासकीय इमारत आहे नवी मुंबई महानगरपालिका, तिथं सुरक्षा रक्षक मंडळाचे तिथले सुरक्षा रक्षक दुसरीकडे ट्रान्सफर करून तिथं महामंडळाचे ठेवले.
हं.
लक्षात आलं का? हा मुद्दा आता युनिफॉर्म बदलीच्या वेळेला मी घेईनच की आज सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांची कशी पिछेहाट होत चाललेली आहे आणि ह्याला कारणीभूत कोण आहे.
हं. हं.
प्रधान सचिवाचं मत फार वेगळं आहे.
हं.
ते सुरक्षा आता एक बैठक झाली खाडे साहेबांच्याकडं, अजिंक्य भोसलेची, शशिकांत शिंदे साहेब होते, खाडे साहेबांच्या दालनामध्ये नगरविकास खात्याचे पण अधिकारी होते.
हं. अच्छा. अच्छा. हं.
तर तिथं मला सांगा, प्रशासनामध्ये प्रधान सचिव ह्या कामगार मंत्री प्रधान सचिव ह्या खात्याची हेड,
हं.
त्यांनी जर निगेटिव्ह भूमिका जर घेतली तर तुम्ही काय करणार आहे? खालची मंडळाचे अध्यक्ष घ्या, कामगार अध्यक्ष घ्या, काय करणार आहेत?
बरोबर. काहीच नाही.
प्रधान सचिवचं मत आहे सुरक्षा रक्षक मंडळाच्या पायात शूज नसतात, त्यांना ट्रेनिंग नाही. मग ते मंडळाच्या अध्यक्षाने त्यांना सांगितलं आपलं ट्रेनिंग सेंटर चालू आहे मॅडम. म्हणजे एवढी निगेटिव्हिटी जर वर भरली असेल तर तुम्ही ते काय त्यांच्या डोक्यातलं काढणार?
निगेटिव्ह.
आणि मग आपण ज्या वेळेला त्यांना जाऊन समजून सांगायची प्र म्हणजे प्रयत्न करतो त्यावेळेला त्यांच्या डोक्यात जर वेगळं असेल तर तुम्ही किती सांगितलं तरी ते शून्यच.
खरी गोष्ट.
मग ह्याच्यासाठी हे का मी सांगतोय की शासन स्तरावरती आम्ही ज्या वेळेला लढत असतो, भांडत असतो, त्यांना समजून सांगत असतो, शासनाकडं रडल्याशिवाय काही मिळत नाही किंवा त्यांना सांगितल्याशिवाय काही त्यांचं लक्ष जात नाही. पण ह्याच्या पाठीमागं पार्श्वभूमी सुरक्षा रक्षकांची पण तेवढीच महत्त्वाची आहे. उद्या कधी मोर्चा काढायचा झाला, उपोषण करायचं झालं किंवा काय आणखी आंदोलनं करायची झाली, ही काय सुरक्षा रक्षकाशिवाय होत नाहीत.
होत नाही, होत नाही, होत
आणि ही आंदोलन कुणासाठी असतात? सुरक्षा रक्षकांच्यासाठी असतात. मग हेच जर सुरक्षा रक्षकांच्या लक्षात आलं नाही तर युनियनवाल्यांनी, संघटनावाल्यांनी काय करायचं?
नाही. खरी गोष्ट आहे साहेब.
तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आपण बराच वेळ झाला आहे आता आणि आपण इथे थांबूया आणि आपण जे काय पुढचे जे काय प्रश्न आहेत ते पुढे आपण नक्कीच घेऊ. साहेबांनी जो रोख दाखवला आहे तो सुरक्षा रक्षकांनी प्रत्येक गोष्टीसाठी, फक्त युनिफॉर्मसाठीच नाही आहे, तर आपल्याला आपली नोकरी वाचवण्यासाठी सुद्धा येणार येत्या काळामध्ये जर अशा सगळ्या काही गोष्टी जर चालत राहिल्या तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एकत्रित येणं फार जरुरीचं आहे. प्रश्न फक्त एवढाच नाही आहे. आणि म बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणत होते की साहेबांचं सध्या काय चालू आहे, तर मीटिंगची जोरदार तयारी चालू आहे. युनिफॉर्म बदलीबाबत जी आपली बैठक होणार आहे त्या बैठकीची जोरदार तयारी चालू आहे. त्यांच्या पद्धतीने त्यांची तयारी जी चालू आहे त्या बैठकीमध्ये जर तुम्ही उपस्थित असाल किंवा आणखीन कोणी असाल तर त्यांना ते समजेल की त्यांची काय नक्की तयारी चालू असते. ते त्यांच्या पद्धतीने त्यांची तयारी चालू आहे. त्यांनी आपल्याला सूचना केली की इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधी आहेत, त्यांना जर कोणत्या गोष्टीचं जर तांत्रिक किंवा इतर काही गोष्टीची अडचण असेल तर साहेबांशी संपर्क करा. तुम्हाला तिथे काही अडचण असेल तर नक्कीच सुरक्षा रक्षक प्रतिनिधी असतील तर त्यांनी संपर्क साधला तर चालेल. साहेबांचा नंबर आपण देऊच त्या ठिकाणी. कुणालाही कसलाही प्रॉब्लेम आला तर कसलीही अडचण आली तर ते सोडवतीलच. पण तिथल्या सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधींनी त्या त्या जिल्ह्यामध्ये सुरक्षा रक्षकांना न्याय द्यायचा आहे. आपण साहेब म्हणतात की आम्ही मुंबईमध्ये बसले, आम्ही नाशिकमध्ये किंवा धुळ्यामध्ये जाऊ शकत नाही. कालांतराने तिथे जर आपले सर प्रतिनिधी जर तिथे झालेच आपले तर आपली संघटना सुद्धा त्या ठिकाणी नक्कीच पोचेल. आणि अपेक्षा करूया की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या संघटनेचं सुद्धा जाळं महाराष्ट्रभर पसरून आपले कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी बनून आपले सक्षम आपली संघटना त्या जिल्ह्यामध्ये असेलच अशा अपेक्षा करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. पावसाळ्याचे दिवस आहेत, धावपळीचे दिवस आहेत, धावपळ न करता सावकाश एखादी ट्रेन पकडताना किंवा बस पकडताना प्रथम आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.